नमस्कार मंडळी, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ते राम जन्मोत्सवाची सुरुवात, मारुतीची पालखी, भाविकांचा उत्साह आणि अनोखी अशी गाड्या ओढण्याची परंपरा. पण जसं की मी म्हणाले होते, हा आनंद इथेच संपत नाही, तर तोच आनंद आणि उत्साह मी पुन्हा सगळ्यांसाठी घेऊन आले आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर नवमीच्या दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता रामाची पालखी मंदिरातून निघते. त्याआधी मंदिरात रामाचे कीर्तन, भजन, नामस्मरण आणि आरती केली जाते. नगर प्रदक्षिणेसाठी श्रीरामांनी चलावे यासाठी त्यांची आळवणी देखील केली जाते. अनेक भक्त आर्तमनाने श्रीरामांना हाक देतात आणि त्या हाकेचा प्रतिसाद म्हणून श्रीराम मंदिरातून बाहेर निघताना त्या भक्तांना कौलही देतात आणि अशी पालखीला सुरुवात होते. सगळा परिसर रामनामाने दुमदुमून गेलेला असतो. तिथे जणू अयोध्याच अवतरली जाते आणि प्रत्येक जीव राम होऊन जातो. प्रत्येकाचे डोळे आतुर असतात आपल्या रामाला पाहायला, त्याला स्पर्श करायला. सगळे भाविक लेझिम, फुगड्या घालत आनंदाने नाचत असतात, आपल्या रामाचं औक्षण करत असतात. अशीच ही पालखी गावातल्या मुख्य हनुमान मंदिरात येते आणि रामाच्या दर्शनासाठी तिथे एकच झुंबड उडालेली असते. पहाटेपर्यंत राम तिथेच विसावा घेतात. तेव्हा तिथे मंदिरात भारुडं, कीर्तनं, आकर्षक रोषणाई आणि विविध कार्यक्रम आयोजलेले असतात. या सगळ्या कार्यक्रमानंतर राम पुन्हा मंदिरात जाण्यासाठी निघतात. तेव्हा मंदिरात परतल्यावर सगळ्या सुवासिनी मिळून श्रीरामांची दृष्ट काढतात. बघा ना, किती छान भावना आहे ही, की जिथे देवालाही दृष्ट होऊ नये म्हणून त्याची दृष्ट काढली जाते. मंडळी, रात्रभर जागून तिथल्या लोकांचे डोळे सुजलेले असतात, पण जर निरखून तुम्ही रामाच्या मूर्तीकडे पाहिले तर रामाचेही डोळे सुजल्यासारखे भासतात. म्हणजेच याचा एक अर्थ असा की भक्तांमध्येच वसतो राम. मग शेवटी सगळ्यांना प्रसाद वाटप करून या उत्सवाची सांगता केली जाते. मंडळी, देवी एक भावना आहे ज्याला आपण भारतीय जगतो. म्हणूनच हे छोटे छोटे सण उत्सव आपल्याला जगण्याची एक नवीन प्रेरणा देऊन जातात. तर माझ्याबरोबर तुम्ही पण ही भावना जगला असाल असा विश्वास ठेवून आजच्या या भागाला पूर्णविराम देऊयात आणि पुन्हा भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.